नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर, आधुनिक शेती तंत्रावरती तुमचे सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये टरबूज आणि कलिंगड हे जे काही पिकं आहे त्याची लागवड खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते. परंतु आता हे कलिंगड पीक सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आहे, म्हणजे ग्रोथ स्टेजमध्ये आहे, फुटव्यांच्या अवस्थेमध्ये आहे. तर या स्टेजमध्ये आता दोन महत्त्वाचे प्रॉब्लेम शेतकरी मित्रांना जाणवत आहे. त्यामध्ये सर्वात पहिला म्हणजे या सुरुवातीच्या स्टेजमध्ये नाग अळीचा प्रॉब्लेम दिसून येतो आणि त्याचबरोबर आता थंडीचे दिवस चालू आहे आणि थंडीमुळे वेलाची ग्रोथ आणि वेलाला जे काही होणारे फुटवे आहे ते हळूहळू होत आहे. तर यावरती आपण काय उपाययोजना करू शकतो याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आधुनिक शेती तंत्राला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या जवळच्या कलिंगड उत्पादक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आता कलिंगड पिकावरती जे दोन प्रॉब्लेम आपल्याला शेतकरी मित्रांना जाणवत आहे त्यामध्ये सर्वात पहिला म्हणजे नागअळी. तर नागअळीवरती आपण फवारणीमधून नियंत्रण करणार आहोत. तर या फवारणीमध्ये घेत असताना आपण नागअळीसाठी एक अळीनाशक घेणार आहोत, त्याचबरोबर फुटव्याची संख्या वाढण्यासाठी एक आपण टॉनिक घेणार आहोत आणि त्याचबरोबर एक साधं बुरशीनाशक, म्हणजे अशा तीन औषधांचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही कलिंगड पिकावरती फवारणी घ्यायची आहे. तर ही फवारणी घेत असताना आपल्याला नागअळीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी वक्सना क्रॉप सायन्स कंपनीचं जेट हे जे काही अळीनाशक आहे हे आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आणि त्याचबरोबर फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी आपण ट्रिपल सुपर याचा वापर करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जे काही बुरशीनाशक आहे एखादं कोणतंही साधं बुरशीनाशक जरी घेतलं तरी यामध्ये चालणार आहे. तर अशा तीन औषधांचं आपल्या या ठिकाणी कॉम्बिनेशन करायचं आहे. यांचं जे काही प्रमाण आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती दाखवून देतो. तर हे झालं नागअळीचं. तर नागअळीवरती नियंत्रण झाल्यानंतर आपल्याला आता सुरुवातीच्या स्टेजमध्ये पांढऱ्या मुळ्यांची वाढ होणं खूप आवश्यक असतं, कारण जितक्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ खूप चांगल्या पद्धतीने होईल तेवढेच आपले खालून खतं जे आहे ते खालून अपटेक होणार आहे. त्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पांढऱ्या मुळ्यांची वाढ होणं खूप महत्त्वाची गोष्ट असते. त्यासाठी पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्यासाठी आपल्याला ह्युमराज याचा वापर करायचा आहे. ह्युमराजचा वापर करत असताना प्रति एकरसाठी 1 लिटरचा आपल्याला खालून ड्रिचिंगमधून वापर करायचा आहे आणि ह्युमराजचा वापर तुम्ही फवारणीमधून सुद्धा करू शकता 40 ml. ह्युमराजमुळे काय होणार आहे, खालून पांढऱ्या मुळ्यांची जी काही वाढ आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे, त्यामुळे खालून खतांचा अपटेक होईल आणि त्याचबरोबर ह्युमराजमुळे नवीन फुटव्यांची संख्या आणि जी काही थंडीमुळे आपली पिकाची ग्रोथ थांबलेली आहे ती ग्रोथसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होण्यास आपल्याला फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्युमराजचा वापर करायचा आहे आणि ह्युमराजचा वापर झाल्यानंतर 4 ते 5 दिवसांनी आपल्याला जे काही 1261चा आहे तर 1261चा वापर करायचा आहे. 1261मुळे आपल्याला अजून फुटवे आणि वेलाची जी काही ग्रोथ आहे ती खूप चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कलिंगड पिकाला सुरुवातीच्या स्टेजमध्ये अशा पद्धतीने एक फवारणी आणि या दोन ड्रिचिंग आपल्याला घ्यायची आहे. यामुळे सर्वात पहिले म्हणजे नागळीवरती नियंत्रण मिळणार आहे आणि त्याचबरोबर जे काही वेलाची थांबलेली ग्रोथ आणि फुटवे आहे ते सुद्धा या ठिकाणी सुरू होणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही कलिंगड पिकावरती या उपाययोजना करायच्या आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आधुनिक शेती तंत्रावरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या कलिंगड उत्पादक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.